नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो चार हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटलची किमान दर सहाशे रुपये, कमाल दर अठराशे रुपये व सर्वसाधारण दर बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या आवक मित्रांनो सतराशे सत्तेचाळीस क्विंटलची किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तेराशे रुपये व सर्वसाधारण दर आठशे रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या आवक मित्रांनो दहा हजार आठशे एकोणीस क्विंटलची किमान दर अकराशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक मित्रांनो चौदा हजार एकोणचाळीस क्विंटलची किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये व सर्वसाधारण दर बाराशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या आवक मित्रांनो पन्नास क्विंटलची किमान दर हजार रुपये, कमाल दर पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर बाराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक मित्रांनो नऊ हजार चारशे बावीस क्विंटलची किमान दर सहाशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या आवक मित्रांनो तीन हजार नऊशे एकवीस क्विंटलची किमान दर सहाशे पन्नास रुपये, कमाल दर चौदाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या आवक मित्रांनो बत्तीसशे बहात्तर क्विंटलची किमान दर सातशे रुपये, कमाल दर चौदाशे रुपये व सर्वसाधारण दर तेराशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.